आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Mandrup, तालुका दक्षिण सोलापूर येथील माई सेवा केंद्राचे मालक नागेश मेंढगुदले यांच्या वाढदिवसानिमित्ताने आलेले प्रमुख पाहुणे, मित्रपरिवार, पत्रकार बंधू अमोघ सिद्ध लांडगे, माजी ग्रामपंचायत सदस्य चिदानंद मुगळे, सोना चांदी दुकानदार रमेश दीक्षित, पंचाक्षरी स्वामी शकील शेख, पोस्टमास्टर सचिन मेंढगुदले, शिवसेना अध्यक्ष संदीप मेंढगुदले, सुभाष चव्हाण, उद्योजक राजू लोखंडे, गोटू नंतुरे, प्रकाश वाघमारे, राजमाने मामा, अविनाश कोळी, मरलप्पा स्वामी, अप्पा शहासापुरे आदी उपस्थित होते. त्यासोबतच Live Maharashtra Police Times दक्षिण सोलापूरचे प्रतिनिधी प्रकाश वाघमारे देखील उपस्थित होते.